नमस्कार. या व्हिडिओमध्ये आमच्या क्लासमधला एक छोटासा सेशन मी घेऊन आलेलो आहे. कन्नडामध्ये देखील प्रश्नार्थक वाक्य बनवताना याके, यावागा, यल्ली म्हणजे का, केव्हा, कुठे असे शब्द वापरून आपण प्रश्नार्थक वाक्य बनवतो. परंतु त्याशिवायही आपण क्रियापदाचा वापर करून प्रश्नार्थक वाक्य कशी बनवावी ते या छोट्याशा क्लिपमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही नीट लक्ष दिलं तर अशी अनेक वाक्य तुम्ही बनवू शकाल, नेहमीच्या वापरातील आहेत.
आता इथे काही वाक्य कबीरजींनी सजेस्ट केलेले आहेत बघा. ई केलसा यावागा मुगियितु म्हणजे हे काम कधी संपले? मग काही काम असू शकतं. म्हणजे हे जे मुगियितु आहे बघा, इकडचं जे प्रश्न आहे ते प्रश्न क्रियापदामध्येच आलेलं आहे बघा, मुगियितु मध्ये यावागा, मग प्रश्नार्थक का कुठे आलं? यावागा. ओके, आता ह्या वाक्यात यावागा प्रश्नार्थक शब्द आहे, पण जेव्हा तुम्ही दुसरं वाक्य बघाल, नीनु ई केलसा माडुविया, आता इथे प्रश्नार्थक शब्द तर नाहीच आहे कुठेही, पण प्रश्न आहे, तू हे काम करशील का असं. मग हे काम करशील का याच्यामध्ये कुठेही प्रश्नार्थक शब्द तर नाहीच आहे कन्नडामध्ये. मराठीमध्ये का जसं आहे, का जसं आहे तसंच इथे या आहे, माडुवी या. मग ते आपले मोठे असतील तर माडुवी रा,
रा.
माडुवीरा, ನೀವು ಈ ಕೆಲಸ ಮಾಡುವಿರಾ असं.
इथे मग माडबहुदा नाही वापरत का?
हा, माडबहुदा वापरू शकतो. तुम्ही करू शकणार का, तू करू शकणार का, नीनु माडबहुदा किंवा नीवू माडबहुदा. मग त्या तिथे दोघांसाठीही बहुदा येणार, बहुदा, नीवू माडबहुदा. ओके. नंतर आहे अवनिंदा इष्टु दोड्डा ऑर्डर आगबहुदा. आता म्हणजे लाईक आपण म्हणतो ना, त्याच्याकडनं हे काम, एवढं मोठं काम होईल का, शक्य आहे का, तू त्याच्यावरती विश्वास ठेवू शकतेस का, असे जे वाक्य आहेत तिथे अवनिंदा त्याच्याकडून, इष्टु दोड्डा म्हणजे एवढे मोठं, एवढे मोठे, ऑर्डर आगबहुदा, ऑर्डर घेणं शक्य होईल का असं बहुदा. आता शर्वरीजींना विचारलं बहुदा, मग इथे आगबहुदूच्या ऐवजी जर माडुविया सारखं आपल्याला म्हणायचं असेल तर आगुवुदा असं म्हणणार, आगुवुदा असं म्हणणार आपण. ओके.
आगुवुदा का मग आगुविया असं नाही येणार का?
आಗುವಿಯ म्हणजे आपण थर्ड पर्सन बद्दल एकमेकांशी चर्चा करत आहोत ना, त्याच्याबद्दल. आणि मगाशी नीनू होतं ना, माझ्या समोर जी व्यक्ती आहे मी तिला संबोधून बोलते, तू हे काम करू शकशील का, त्यासाठी. ओके. आता आपण डिस्कस करतोय की त्याच्याकडनं हे काम होईल का, शक्य आहे का त्याला, असं. नेक्स्ट आहे, या भिंतीला हा रंग शोभून दिसेल का? आता इथे बघा, ई गोडेगे ई बण्णा सरी होंदुउदा, सरी होंदुउदा, होंदू होंदू म्हणजे होंदिसु. होंदिसु बरे जर तुम्ही एक्झाम मध्ये बघितला नाही, मी तर कुठे बघणार, म्हणजे मॅच the following <laughs> गौरीजीने बघितलंय.
हो, बघितलं. बघितलंय.
<laughs> मॅच the following जे असतं ना, तिथे होंदिसी बरेरी असतं कधी पण. होंदिसी बरेरी म्हणजे योग्य जोड्या लावा. तर इथे सरी होंदुउदा म्हणजे चांगले सूट होणार का, सूट करणार का, मॅच होणार का, असं विचारण्यासाठी आपण असे शब्द वापरतो. किंवा चांगले शोभून दिसेल का त्याच्यासाठी ना ओम्मू, ओम्मू हा शब्द पण आहे. ई गोडेगे ई बण्णा ओम्मुउदा, पण ते ओम्मुउदा क्वचितच वापरतात बोली भाषेत, तर जास्त सरी होंदुदा. काय काय लोक जाणार का असं म्हणतात ना मराठीमध्ये सुद्धा. शोभून दिसेलच्या ऐवजी हे या भिंतीला हा रंग जाणार का असं म्हणतो ना आपण बोली भाषेत. मग तसंच इथे ई गोडेगे ई बण्णा सरी होगुउदा असं सुद्धा म्हणू शकतो आपण. आलं लक्षात?
आता हा पण प्रश्न आहे.
या मुलाला ही मुलगी शोभून दिसेल का किंवा या मुलीला हा मुलगा शोभून दिसेल का असं जे म्हणतो ते पण म्हणता येईल का मग आपण होंदू सोबत?
हा, मग तिथे आता इथे उदा, उदा कशासाठी आले? अदूचा आहे, म्हणजे बण्णा जे आहे ते न्यूटर जेंडर आहे, त्यामुळे उदा आलाय. मुलगी असेल तर वळा, सरी होंदू वळा, सरी होंदू वना.
सरी होंदू वळा.
हा.
ओके.
ಅವಳುचा, ಅವನುचा, वना आणि वळा असं. ಅವಳು ಈ ಹುಡುಗನಿಗೆ ಸರಿ ಹೊಂದುವಳ असं.
हे शोभून म्हणजे शोभून दिसेल हे कुठल्याही तुम्ही वाक्यावर वापरू शकता. जसं ह्या ड्रेसवर ही हेअरस्टाईल शोभेल का किंवा हे दागिने शोभतील का?
हा, करेक्ट करेक्ट करेक्ट, वापरू शकता तुम्ही.
मी तर म्हणते ग च्या ऐवजी जो नुसतं लावलं तर ई जोडे ये, म्हणजे हा जोडा शोभून दिसेल का असं पण होईल. हा जोडा शोभून दिसेल का असं होईल.
ई जोडी, जोडी जोडी म्हणणार.
म्हणजे जोडा हा, ही जोडी, हा, ही जोडी शोभून दिसेल का, तरी त्याला तेच येणार ना, म्हणजे हे बदलतच नाहीये क्रियापद.
हो हो सरी ಹೊಂದುವುದಾ. करेक्ट करेक्ट करेक्ट, बरोबर. ओके. नंतर आता समजा आई घरी आली कामातून आणि घरी आल्यावर बघते तर मुलीने किंवा मुलाने पूर्ण पसारा टाकलाय घरी पूर्ण, तर आई रागाने विचारते, इष्टु पसारा याके माडिट्टिद्दी? आता हे जे इट्टिद्दी आहे ना, याच्या पुढे आपण या लावू शकतो. इष्टु पसारा याके माडिट्टिद्दिया असं विचारू शकतो, आपल्या बोलीवरती आहे. ओके. अशा प्रकारे हे काय काय असे प्रश्नार्थक वाक्य आहेत, ಪ್ರಶ್ನಾತ್ಮಕ ವಾಕ್ಯಗಳು ಇವೆ. ಯಾವ್ದ್ರಲ್ಲಿ ಪ್ರಶ್ನಾತ್ಮಕ ಶಬ್ದಗಳು ಇರುವುದಿಲ್ಲ, ಆದ್ರೆ ಆ ವಾಕ್ಯದಲ್ಲಿ ಪ್ರಶ್ನೆಗಳು ಇರ್ತವೆ.